ज्यांच्याकडे पाहतो ते आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. श्याम गीते साहेब श्याम गीते साहेब या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री साहेबांचा सत्कार घेत आहेत. तसेच यानंतर राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे सख्खे बंधू ठाण्याला.
प्रभाग क्रमांक एकोणीस मधील ज्या सन्माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब आपल्या सर्वांच्या मध्ये ग्रामसभा भवनमध्ये उपस्थित होत आहेत. त्यांच्या समेतच या सातारा नगर परिषद निवडणुकीच्या शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अनिता मंगेश जगताप या देखील सन्माननीय मंत्री महोदयांच्या समेत आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित होतील. सभेला संबोधित करण्यासाठी मोरणा शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष रविराज देसाई साहेब ग्रामसभेत भवनमध्ये होत आहे. सर्वांना विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजवून सन्माननीय मंत्री महोदयांचा आपण या सभेच्या निमित्तानं सहर्ष हार्दिक स्वागत करावं. सन्माननीय मंत्री महोदयांना मंचावर येण्याची विनंती. सन्माननीय रविराज देसाई साहेब, दादा.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. मी शाहू सन्माननीय मंत्री महोदय, मंत्री महोदयांना विनंती, आपण शुभास्ते आपण शिवप्रतिमे आपल्याला नम्र विनंती. पुन्हा एकदा छत्रपतींचा जयघोष करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. जोरदार टाळ्या वाजवूयात मंत्री महोदयांच्या या सन्मानासाठी, सत्कारासाठी. मंगेश जगताप मित्र समूहाच्या वतीने एक आकर्षक फोटो फ्रेम ही देखील सन्माननीय मंत्री महोदयांना या निमित्ताने देण्यात येते. विजय गोले, माजी सैनिक विजय गोले यांच्या शुभ हस्ते. जरा रविराज दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. मंत्री महोदय आपल्या बरोबर कधीतरी असतात, मात्र रवी दादा आपल्या बरोबरच राहतात. त्यांचं सहर्ष युवा नेतृत्व रणजित भोसले यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत होतं. विक्रम भोसले यांच्या शुभ हस्ते ते स्वागत होतं. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. दोन तारखेला मतदान आहे आणि या मतदानाचा प्रसार प्रचार करण्याच्या निमित्ताने शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अनिता मंगेश जगताप या आपल्या सर्वांनाच परिचित उमेदवार या प्रचार सभेला राज्याचे पर्यटन मंत्री या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. स्टेजवरील मान्यवरांना आवर्जून सांगायचं आहे, अनिता मंगेश जगताप या भूमिपुत्र आहेत, स्थानिक रहिवासी आहेत, गोरडीच्या मूळ रहिवासी असलेल्या अनिता जगताप यांचे पती मंगेश जगताप यांनी या परिसरामध्ये जवळपास वीस वर्षापेक्षा जास्त वेळ समाजकारणामध्ये आपला वेळ दिलेला आहे, लावून लोकांची निस्वार्थी भावनेने सेवा केलेली आहे आणि अशा वेळेला त्यांच्या परिवारातील सदस्यांनी करावे. दरम्यानच्या काळात महिला ओपनचं आरक्षण डिक्लेअर झालं आणि मग मंगेश जगतापांच्या ऐवजी त्यांच्या सुविद्य पत्नी अनिता जगताप यांच्या उमेदवारीचा जोर सर्व नागरिकांच्या मधून वाढू लागला. मात्र या सर्व गोष्टीकडे अनिता जगताप यांना उमेदवारी डावलली गेली आणि मला सांगायला अतिशय अभिमान आणि आनंद वाटतोय, कायमच संघर्ष करणारे मंगेश जगताप यांना या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा संघर्ष करण्याची वेळ येऊन ठेपली आणि त्यावेळेला सतरा नोव्हेंबरला मंगेश जगताप यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. सतरा नोव्हेंबर ही तारीख साहेबांच्या वाढदिवसाची आहे. साहेबांचं देखील व्यक्तिमत्व संघर्षातनं फुललेलं आहे, संघर्षातनं मोठं झालेलं आहे. अशा या शुभ दिवशी, साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी अनिताताई मंगेश जगताप शिवसेनेचे नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या समोर आले आणि अशा या जातीच्या हाडाच्या समाजसेवकाच्या पत्नीला तुमच्या सगळ्यांचं एवढं उत्स्फूर्त पाठबळ, पाठिंबा, सहकार्य हे नक्कीच आहे. आणि त्याच्याच जोडीला शिवसेनेसारख्या एका संघर्षातून उभ्या राहिलेल्या पक्षाला, ज्याचं नेतृत्व राज्याचे एकनाथ शिंदे साहेब करतायत, अशा या पहिल्या नेतृत्वाच्या खाली आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि पालक देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज दोन तारखेला त्या निवडणुकीला सामोरे जात आहे. आणि मला नक्कीच आशा वाटते, सर्वात महत्वाचं तुम्ही करणारे धनुष्य चिन्हासमोरील मतदान हे नक्कीच अनिताताईंना सातारा नगरपालिकेमध्ये वाजत गाजत घेऊन जाईल. आणि याच निमित्ताने तुमच्या सर्वांच्या समोर आपल्या परिसरातील एक ज्येष्ठ मान्यवर अशोक तुकाराम मोरे, जे माजी सैनिक आहेत, गणूच्या प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये गेली अनेक वर्ष त्यांचा यशस्वी सहभाग आहे, ते या सभेच्या निमित्तानं आपल्या भावना तुमच्या सर्वांच्या समोर व्यक्त करणार आहेत. मी विनंती करतो सन्माननीय अशोक तुकाराम मोरे अण्णा आपल्याला आपण या
सुस्वागतम. कार्यक्रमाला बराच वेळ झालेला आहे, त्यामुळे मी आपलं मनोगत थोडक्यातच व्यक्त करणार आहे. तर <clears throat> Satara नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आपल्या एकनाथ शिंदे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ अनिता जगताप यांच्या प्रचारानिमित्त ही कोपरा सभा अटेंड केलेली आहे. आणि या कोपरा सभेमध्ये आजचे प्रमुख पाहुणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मुख्य महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब या ठिकाणी आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सातारा शहराच्या निवडणुका गेली बरेच वर्ष रखडलेल्या होत्या आणि त्या जाहीर झाल्या आणि त्या जाहीर झाल्यानंतर दोन्ही महाराजांचं मनोमिलन झालं आणि त्यानंतर सर्व उमेदवार हे भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरच लढतील असा निर्णय घेण्यात आला आणि त्यामुळं बरेचसे जे चांगले चांगले कार्य करणारे कार्यकर्ते होते त्यांचा भ्रंश झाला आणि त्यांना निवडणुकीत उभं राहता आलं नाही. त्यामुळं काही जे खरोखर निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांनी आपला फॉर्म काहींनी शिवसेनेतर्फे, काहींनी राष्ट्रवादीच्या तर्फे, तर काहींनी अपक्ष असा भरला गेला. कारण ते खरोखरच इमानदार. शाहूनगर हा भाग दुर्लक्षित राहिलेला आहे, याचा खूप मोठा इतिहास आहे. अजिंक्यतारा अशा पायथ्याशी वसलेला आणि शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला असा हा शाहूनगर भाग, याला खूप मोठा इतिहास आहे. येथील वीर पुरुष यांनी बरेचसे कार्य केलेले आहे आणि गेली तीस चाळीस वर्ष आपल्या या भागाला कोणी वाली नव्हता, त्यामुळे या भागाचा विकास खूप पाठीमागे राहिलेला आहे. तरी या भागाचा इतिहास असा आहे की खूप शूर लोकांनी या ठिकाणी कार्य केलेलं आहे. अगदी जगतापवाडी त्यावेळेला फक्त चार घरं होती आणि जगतापांची आणि वरती एक नानू जाधवांचं असं घर होतं. अशा बिकट परिस्थितीत येथील लोकांनी जीवन काढलेलं आहे. तसंच गोडोलीचं संपूर्ण क्षेत्र हे जमिनीचं होतं, या भाग आता विकसित झालेला आहे, त्यामुळे बऱ्याचशा सुखसुविधा नाही. या जगतापवाडीमध्ये फक्त ही चार घरं होती जगतापांची. त्यावेळेला एक दिवसाची गोष्ट आहे, आमची आजी सांगत होती की जगतापांची एक मंगेची असेल पंची किंवा खांबरपंची, ही रात्री बाथरूमसाठी बाहेर उठली असताना तिला अंधारामध्ये एक चार पायाचं जनावर दिसलं, तिला वाटलं गाय वासरू काहीतरी तांबड्या रंगाचं सुटलं असेल, त्यामुळे तिनं दावं लावलं आणि तो प्रत्यक्षात वाघ होता आणि त्या वाघाला तिनं दावं लावलं आणि आपल्या दावणीला बांधून ठेवलं. सकाळी जेव्हा वाघ दरबाळ्या फोडायला लागला तर तेव्हा कळालं की हा गाय वासरू समजून वाघालाच दोरी बांधलेली आहे, असे पराक्रम केलेले. त्यानंतर शाहू महाराजांना ही बातमी कळाली आणि शाहू महाराजांनी स्वतः येऊन सांगितलं की हा मंगळाईचा वाघ आहे आणि जशी तुम्ही दोरी लावली तशीच तुम्ही दोरी सोडा. आणि त्यानंतर त्या आजीबाईंनी दोरी सोडली आणि वाघ जंगलात निघून गेला, अजून गेला आहे. ही सत्यकथा घडलेली आहे. म्हणजे यावरून आमची भूमी कशी पवित्र आणि वीरांची भूमी आहे. त्याचबरोबर त्यावेळेला शाहू महाराजांनी खुश होऊन खिंडवाडीच्या एक या जगताप परिवारांना पंचवीस एकर जमीन दिलेली आहे. असे बरेचशा घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत आणि या शाहूनगरचा भाग अत्यंत दुर्लक्षित राहिलेला आहे. त्या भागाला अत्यंत सुविधांची गरज आहे. तर आपल्या राज्यातील शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार आहे केंद्रात, तसंच साताऱ्यातील भाजप आणि शिवसेना दोघांनी एकत्र काम करावं आणि या शाहूनगरचा दुर्लक्षित राहिलेला भाग जास्तीत जास्त विकसित करावा असे मी शंभूराजांना विनंती करतो. आणि ते स्वतः पालकमंत्री आहेत तेव्हा या सातारा जिल्ह्यामध्ये लहान बंधू रविराज हे जे आमच्या शेजारीच राहतात, ते हनुमानाचे अत्यंत प्रिय भक्त आहेत आणि ते दर शनिवारी मारुती मंदिरात येतात. तर असा शंभूराजांचा हा जो प्रभाग आहे त्यांचा स्वतःचाच हा वार्ड आहे असं समजून त्यांनी सहकार्य करावं.
त्यांची लाडकी बहीण आहे, आपल्या सर्वांच्या समोर त्यांचं हे मनोगत व्यक्त करत आहेत. टाळ्या जरा हात वर करून वाजवूयात आणि.
आमंत्रण करूया.
जय शिवराय. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सर्व कुटुंबीय आणि सर्वप्रथम आजचे सर्व सभेचे उपस्थित आणि सर्व मान्यवर जमलेले माझे सहकारी, समोर बसलेले आपल्या प्रभागातील सर्वजण, आपल्या उपस्थितीबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करते. मी सौ अनिता मंगेश जगताप आपल्या प्रभागात एकोणीसचे अधिकृत उमेदवार आहे. माझ्या कामाचा संकल्प मांडण्यासाठी मी उभी आहे. तर आपल्या आपला हा भाग शाहूनगरचा त्रिशंकू भाग असल्यामुळे आज प्रत्येक गोष्टीमध्ये मागे आहे.
तलाठी भवन, तलाठी भवन,
तर कामाबद्दल कामाबद्दल तर अधिकच काही कामं झालेली नाहीयेत, काही ठिकाणी कामं झालेली आहेत.
Realme forty pro plus.
आज हा त्रिशंकू भाग असल्यामुळे प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कार्यामध्ये पुढे येणे गरजेचं आहे. आज महाराष्ट्र आज शंभूराजे साहेबांच्या आज ज्या काही आज शंभूराजे साहेबांच्या ज्या ज्या काही येण्यामुळे जो काही आज प्रतिसाद मिळाला आहे तो बघून तर खूप मला आनंद झालेला आहे. आणि आज पंधरा दिवसापासून जे जी पदयात्रा काढतोय किंवा जे काही घरोघरी जाऊन सर्वे करतोय त्याच्यामुळे सगळ्या सगळ्या ह्यांचा पाठिंबा इतका छान मिळत आहे की त्यामुळे मलाही उत्साह वाढलेला आहे. आज बरीचशीच कामं करणे बाकीचे आहे. आज सगळ्यात पाणी पुरवठा, रस्ता, स्ट्रीट लाईट जे काही करणं गरजेचं आहे ते आपण सर्व मिळून सगळे मिळून करणार आहे. आणि शाहूनगरवासियांनी असाच पाठिंबा मला द्यावा असं मी असं मी समजते आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी पुढची वाटचाल करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक एकोणीस ब मधल्या शिवसेनेचा अधिकृत अनिताताई मंगेश जगताप यांच्या निवडणूक प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय रविराजे देसाई, सन्माननीय रणजित भोसले, इतर सर्व व्यासपीठावरील या प्रभागातील ज्येष्ठ मान्यवर पदाधिकारी, उपस्थित माझ्या मोठ्या संख्येने जमलेल्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, सर्व प्रभागातील मतदार, सन्माननीय बंधू आणि आज दुपारपासून शहरामध्ये अनेक प्रभागांमध्ये प्रचारासाठी मी फिरतोय. माझ्या अगोदर ज्या दादांनी भाषण केलं त्यांचं भाषण मी ऐकत होतो, ते म्हटले शिवसेना भाजपने एकत्र काम करा. दादा आमची इच्छा होती, आम्ही वाट बघत होतो आम्हाला कधी हाक मारते युती करायला नगरपालिकेची, पण आता येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू असं म्हणता येते का आपल्याला? बोलावलंच नाही तर काय करायचं? मग शेवटी आता माणूस काही झालं तरी हाकच मारले नाही. आपल्याकडे आमच्या खेड्यात पद्धत म्हणून नाही बघा, येऊ नको तर ह्याचा कुठल्या गाडीत बसू. मग आम्ही आपलं म्हटलं चला आपली जेवढी शिवसैनिक आहे त्यांना एकत्र गोळा करू, रणजित आम्ही आपलं लागलो कामाला.
आणि मग मंगेश सारखे कार्यकर्ते असतील, अमोल सारखा कार्यकर्ता असेल, निलेश सारखा असेल, हे सगळे कार्यकर्ते आमचे एकत्र आले. दोन तीन दिवसातली ही तयारी आहे. एक महिनाभर जरी आधी आम्ही सावध झालो असतो तर मग थोडंसं शहरातलं चित्र आपल्याला आणखीन थोडं वेगळं दिसलं असतं. पण ठीक आहे, मला राजकारण करायचं नाही. दादा जे म्हटले की भाजप सेना ठीक आहे ना, सरकारमध्ये आम्ही एकत्र आहोत, मंत्रिमंडळामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, आमचे शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. जिल्ह्यातलंच उदाहरण घ्या तर शिवसेनाचे मी पालकमंत्री आहे, शिवेंद्रराजे मंत्री आहेत, मकरंद आबा मंत्री आहेत. त्यामुळे सरकार म्हणून आम्ही एकत्र आहे. आमचा प्रयत्न होता इथं सुद्धा राहावं, चार दोन जागा पुढे मागं सरकून वाटून घ्याव्यात, जागा वाटप करावं आणि हातात हात घालून काम करावं. पण ते नाही झालं. कशामुळे नाही झालं, काय नाही झालं, कधीतरी निवडणूक झाल्यानंतर विस्तृतपणाने सातारा वासियांच्या समोर आपण ते ठेवू. प्रश्न येतो आता या प्रभाग क्रमांक एकोणीस मधनं मी आल्यापासून ऐकतोय आणि मी आल्यावर सुद्धा बघितलं की म्हणजे स्ट्रीट लाईट का नाही, तर नाही म्हणजे हे त्रिशंकू विभाग होता अगोदर. त्रिशंकू असला तरी साताऱ्यातच होता ना, असं कुठं ग्रहावर नव्हता एखाद्या दुसऱ्या की तिथं त्रिशंकू आहे म्हणजे निधी टाकता येत नाही. निधी टाकता येतो ना, कशातनं टाकायचा, कुणी टाकायचा, तर मी त्याच्यावर भाष्य करत नाही. पण करायचं म्हटलं तर सगळं करता येतं, ते व्हायला हवं होतं. या परिसरामध्ये नव्याने नगरपालिकेत आता तुम्हाला मला मंगेश म्हणला, लोक म्हणतात तुम्ही शिवसेनेचे आहे, निवडून जाऊन काय करणार नगरपालिकेत? अहो शिवसेनेकडे नगर विकास खातं आहे, नगरपालिका कोण चालवतं? नगर विकास खातं चालवतं. नगर विकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि अगदी मी म्हणतो राहू द्या ना, एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत जायचं. ह्यो फट्ट्या पालकमंत्री आहे ना सातारा जिल्ह्यात. माझ्या अहो अहो माझ्या हातात जिल्हा नियोजन समितीमधला निधी माझ्या हातात आहे, नगर मधला निधी माझ्या हातात आहे, कितीतरी निधी माझ्या हातात आहे ना जिल्ह्यामधला, नाविन्यपूर्ण मधला निधी माझ्या हातात आहे. मी आता या प्रभाग क्रमांक एकोणीस मधल्या मतदारांना एकच विनंती करणार आहे की मी पहिल्यांदा या भागात आलोय, तुम्हाला आग्रह करतोय, आमच्या अनिताताईसाठी मत मागतोय. मी विश्वासानं सांगतो, तुम्ही अनिताताईला निवडून द्या. आमचे किती नगरसेवक निवडून जाणार हा विषय महत्वाचा नाही, पण अनिताताई आमची नगरपालिकेत निवडून गेल्यानंतर पालकमंत्री म्हणून एका वर्षात या प्रभागामध्ये तुम्हाला मोठ्या संख्येने यात मागणी केलेल्या कामांपैकी कामाला पैसा, त्या कामाला निधी हा पालकमंत्र्याच्या कोट्यातनं शंभर टक्के दिला जाईल हा शब्द एवढ्या सगळ्या शेकडो लोकांच्या समोर या ठिकाणी देतो. तुम्हाला अनुभव प्रभागातल्या लोकांना कमी असेल, पण ही माझ्या मतदारसंघात बसलेली सात आठ मध्ये राहतात. आप्पा आहेत, पानसकर आहेत, आमचा बाळू गायकवाड, बाळासाहेब, बाळू नाही बाळासाहेब, तो आधी बाळू होता पण आता कॉन्ट्रॅक्टर झाला की मोठा बाळासाहेब झाले गायकवाड. आपले यादव यांचं काय त्यांचं नाव, योगेश आहे, ह्याला माहित विश्वास जाधव आहे, ह्याला सगळ्यांना माहिती आहे. तर कधी सहजासहजी शब्द देत नाही आणि जर एकदा शब्द दिला तर वाटेल ते झालं तरी तो शब्द मी पूर्ण करतो. हे माझ्या लोकांना त्यांचा अनुभव आहे, तुम्हाला सुद्धा तो अनुभव येईल आणि करावंच लागणार आहे. आळ नाही आळबीन बळबी भाऊच राहतो ना ह्या वार्डामध्ये, त्याच्यामुळं तिकडं अनिताताई लाडकी बहीण आणि तिकडं सक्का भाऊ. घरात जायचे ना मला आमच्या, तो म्हणणार राव मारे आयटीत आला, सभा केली, देतो म्हणणार, कुठं काय आहे. त्यामुळं असं म्हणायची वेळ येणार नाही. निश्चितपणे या पर एक वर्षी, पहिल्या वर्षी थोडी कामं, दुसऱ्या वर्षी थोडी कामं, नाही तर बहीण लाडकी म्हणले म्हणले म्हणून सारखंच एकदमच सगळी द्या. एक वर्षात थोडी कामं, पुढल्या वर्षात म्हणजे समजून घ्यायचं जरा. पण एक आहे, तुला नगरसेवक, वहिनीला नगरसेवक, ताईला नगरसेवक केल्यानंतर लोकांना फरक दिसल की याच्या अगोदर झालेली कामं आणि पालकमंत्री येऊन गेला, पालकमंत्र्यांना शब्द दिला, पालकमंत्र्यांच्या शब्दाप्रमाणे आपण नगरसेवक निवडून दिला आणि मग कामं कशी जास्त झाली, एका वर्षात तुम्हाला फरक दाखवेल. एवढंच या ठिकाणी प्रामाणिकपणानं सांगतो. अजून बऱ्याच ठिकाणच्या कोपरा सभा पुढे करायच्या आहेत, थोडा सगळ्या सभांना उशीर होत गेला, त्यामुळे प्रभाग क्रमांक एकोणीस मधल्या सर्व ज्येष्ठ मान्यवरांना, उपस्थित सर्वांना हात जोडून माझी विनंती आहे की या नगरपालिकेच्या निवडणुकीत पहिल्यांदा आपण या ठिकाणी मतदान करणार आहात नगरपालिकेसाठी म्हणून. आणि दादांनी आमच्या जगतापताईचा इतिहास सांगितला की त्यांच्या सासूबाईंनी कशा पद्धतीने पूर्वीच्या काळात वाघाला बांधून पालकमंत्री म्हणून मी ठामपणे उभा आहे आणि मी तर कमी पडणार नाहीच नाही, पण समजा झालंच तर माझ्यावर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा तुमच्या पाठीशी उभे आहेत, एवढा विश्वास या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग एकोणीस ब मधनं धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटन दाबून सौभाग्यवती अनिताताई मंगेश जगताप यांना प्रचंड मताने आपण विजय करावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.